तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आहे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, सकाळचे सहा वाजून मित्रांनो सतरा मिनिटं ह्या ठिकाणी झालेले आहेत आणि सकाळच्या प्रसन्न वातावरणामध्ये तुमचा भाऊ तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. सो आज आपण मित्रांनो एका डिफेन्स स्टॉकबद्दल चर्चा करणार आहोत, ज्याचं नाव आहे Hindustan Aeronautics Limited. आता मित्रांनो, एलोरा कॅपिटल नावाची एक कंपनी आहे, ब्रोकिंग फर्म आहे, त्यांनी ह्यामध्ये बाईंगची रेटिंग सध्याच्या लेवलवरती दिलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की इथून हा स्टॉक मित्रांनो साठ टक्क्यांची जंप अपसाईडला ह्या ठिकाणी देऊ शकतो. सो ह्यामध्ये किती तथ्य आहे ह्याविषयी आपण थोडीशी पडताळणी करण्याचा प्रयत्न करूया. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ मित्रांनो डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची सध्या नितांत या ठिकाणी गरज आहे. करंट प्राईस मित्रांनो तुम्ही बघू शकता तीन हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये तीस पैसे करंट प्राईस चालू आहे. जर आत्तापर्यंतचे मित्रांनो रिटर्न्स तुम्ही बघितलेत तर गेल्या काही वर्षांमध्ये मित्रांनो कंपनीने खूप एक्स्ट्रॉर्डिनरी रिटर्न्स या ठिकाणी दिलेले आहेत. पाच वर्षाचा जर तुम्ही डेटा काढलात तर आठशे पंचावन्न टक्क्यांचे रिटर्न्स मित्रांनो पाच वर्षामध्ये, म्हणजे साधारणतः तुमचे जे काही पैसे आहेत ते आठ पटीपेक्षाही जास्त या कंपनीने काय केलेले आहेत, ग्रो केलेले आहेत. पण जर तुम्ही टॉपचा मित्रांनो विचार केला तर टॉपपासून आत्तापर्यंत कंपनीमध्ये एक चांगलीच घसरण आपल्याला पाहायला मिळते. एक्केचाळीस टक्क्यांचा फॉल स्टॉकमध्ये आपल्याला मित्रांनो पाहायला मिळतोय. सो आता सध्याच्या लेवलवरती जे काही एलोरा कॅपिटल आहे त्यांनी ह्या ठिकाणी बाईंगची रेकमेंडेशन दिलेली आहे. आता कंपनी काय करते बऱ्याचशाच लोकांना माहीत असेल, त्यांना मी सांगतो. कंपनी काय करते, डिफेन्स सेक्टरसाठी हेलिकॉप्टर्स आणि एअरक्राफ्ट्स बनवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते आणि शंभर टक्के मोनोपॉली असलेली कंपनी आहे मित्रांनो आणि गव्हर्नमेंटच्या अंडर येणारी कंपनी, कारण क सगळा जो काही कंट्रोल आहे तो गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा ह्या कंपनीवरती आहे. मोनोपॉली कंपनी असल्याकारणाने कंपनीने एक चांगला रिटर्न आतापर्यंत आपल्याला दिलेले आहे. सो चला आता आपण थोडंसं व्हॅल्युएशनबद्दल चर्चा करूया. सो मित्रांनो बघा, जे काही ह्या कंपनीचे व्हॅल्युएशन्स आहेत, पीईच्या हिशोबाने जर तुम्ही पाहिलं तर पंचवीस पॉईंट चाळीसचा ह्या ठिकाणी पी आहे, प्राईस टू अर्निंग रेशो आहे. म्हणजे पीईच्या हिशोबाने जर आपण पाहायला गेलो तर कंपनीचं जे काही व्हॅल्युएशन आहे ते अत्यंत चांगलं आहे, रिजनेबल व्हॅल्युएशन आहे. आणि आता जर मार्केट कॅपिटलायझेशन तुम्ही बघितलं तर एक लार्ज कॅप कंपनी आहे. एका लार्ज कॅप कंपनीसाठी मित्रांनो पंचवीसचा पी हा खूप चांगला पी असतो. ओके, ह्या लेवलवरती अट्रॅक्टिव्ह आपल्याला काय दिसतात, हे बाईंग लेवल्स दिसतात, त्यामुळे आपण ह्या ठिकाणी बाईंग केलं पाहिजे असं सध्या तरी दिसतंय. पण जर आपण मित्रांनो बुक व्हॅल्यूचा विचार केला, चारशे पासष्ट रुपयांची बुक व्हॅल्यू आहे आणि करंट प्राईसचा जर तुम्ही विचार केला तर तीन हजार दोनशे सत्त्याऐंशी रुपये मित्रांनो ह्या ठिकाणी काय करंट प्राईस आहे. म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर ह्या ठिकाणी स्टॉक जो आहे तो बुक व्हॅल्यूपेक्षा सात पटीने ह्या ठिकाणी काय मित्रांनो महाग आहे. आता इतर जे काही फंडामेंटल्स आहेत ते आपल्याला बघण्याची गरज नाही, कारण जर तुम्ही बघितलं तर company almost debt free company आहे, चांगली प्रमोटर होल्डिंग आहे, एफ I S D आयची सुद्धा चांगली होल्डिंग आहे मित्रांनो आणि रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईडचा जर विचार केला मित्रांनो अत्यंत उत्कृष्ट आहे. अठ्ठावीस टक्के आणि अडतीस टक्के अनुक्रमे ह्या ठिकाणी रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड आपल्याला ह्या ठिकाणी दिसतोय. ओके, सो मित्रांनो कंपनीचे फंडामेंटल्स तर खूपच चांगले आहे, त्यामुळे लाँग टर्मसाठी मी ह्या कंपनीच्या बाबतीत खूपच जास्त कॉन्फिडंट आहे. पण जर टेक्निकलचा जर आपण विचार केला तर टेक्निकल्स थोडेसे ह्या ठिकाणी सध्या बिघडताना आपल्याला दिसते दिसत आहेत. आता जर तुम्ही आपल्या चॅनलचे पहिल्यांदा व्ह्यू व्हिजिट केला असेल तर कदाचित तुम्हाला माहीत नसेल, पण जे काही जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना आपण वारंवार सांगितलेलं आहे की ह्या ठिकाणी सध्या ह्याच्यामध्ये एक चांगली घसरण येऊ शकते. म्हणजे माझ्या मते ज्यावेळेला स्टॉकचं प्राईस मित्रांनो एक साधारणतः चार हजारच्या लेवलला होतं त्याच वेळेला मी काय सांगितलं होतं की ह्या स्टॉकमध्ये एक चांगली घसरण येऊ शकते. कारण त्यावेळेला मित्रांनो काय झालं होतं, जो काही इन्व्हर्टेड कप अँड हँडल आहे त्याचा ह्या ठिकाणी काय झाला होता, ब्रेकडाऊन झालेला होता आणि त्यामुळे स्टॉक येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला एक चांगलेच तीन हजारपर्यंतचे लेवल्स दाखवू शकतो असं मी तुम्हाला ह्या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं होतं. आणि फायनली काय झालेलं आहे मित्रांनो, ते जे काही लेवल्स आहेत ते ऑलमोस्ट ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, अचीव केलेले आहेत स्टॉकने. आता कप अँड हँडल पॅटर्नचा जर आपण ह्या ठिकाणी मित्रांनो ब्रेकडाऊन बघितला तर एक साधारणतः वन रेशो वनचं जे काही टार्गेट आहे, म्हणजे जो काही तुमचा नेकलाईन असतो आणि जो काही हँडल असतो त्याचा जो काही टॉप असतो त्याच्यामध्ये मित्रांनो जितका डिफरन्स असतो तितकंच टार्गेट ह्या ठिकाणी काय होतं मित्रांनो, खालील साईडला ह्या ठिकाणी काय होतं, अचीव होतं आणि तितकंच टार्गेट मित्रांनो ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, ऑलमोस्ट अचीव झालेलं आहे. सो इथून हा स्टॉक काय करू शकतो, बाउन्स बॅक करू शकतो असं ह्या ठिकाणी एक्सपर्टचं म्हणणं आहे. पण मित्रांनो सध्या मला असं वाटत नाही, कारण बघा जर तुम्ही बघितलं तर आत्ता सध्या जे काही लेवल आहे मित्रांनो त्या लेवलपासूनही हा स्टॉक काय होऊ शकतो, आणखीन ह्या ठिकाणी खाली येऊ शकतो. कारण बघा मार्केट कंडिशन्स ह्या ठिकाणी काय थोड्याशा वीक आहेत. ओके, आता ह्या ठिकाणी जर तुम्ही ऑर्डर बुक पाहिलीत कंपनीची तर definitely two point five lakh रुपीजची मित्रांनो ऑर्डर बुक ह्या ठिकाणी काय होऊ शकते, दोन हजार पंचवीस सव्वीसच्या इयर एंडपर्यंत पोहोचू शकते असं सुद्धा एक पॉझिटिव्ह अंदाज ह्या ठिकाणी काय केलेला आहे, वर्तवण्यात आलेला आहे. त्याच्या अनुषंगाने मित्रांनो ह्या स्टॉकमध्ये एक चांगली मोमेंटम येईल असं ह्या ठिकाणी सांगितलं जातं आहे. पण मला असं वाटतं मित्रांनो सध्याच्या लेवलवरती तुम्ही थोडंसं आणखीन वेट करणे ह्या ठिकाणी गरजेचं आहे. आता मला असं वाटतं की ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो ना एक साधारणतः जे काही इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे दोन हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, म्हणजे एक साधारणतः तीन हजार रुपयाच्या लेवलपर्यंत हा स्टॉक मित्रांनो काय येऊ शकतो, येऊ शकतो. तेथून हा स्टॉक काय करू शकतो मित्रांनो, बाउन्स बॅक करण्याचे चान्सेस आहेत. पण तोपर्यंत तुम्हाला थोडीशी वाट पाहण्याची गरज आहे. जर त्या लेवलला हा स्टॉक आला मित्रांनो तर मी तुम्हाला पुन्हा एकदा ह्या ठिकाणी हा स्टॉक काय करेन त्याबद्दल मी चर्चा करेन. जर त्यावेळेला जर आपल्याला कॅन्डलिस्टिक पॅटर्न किंवा काही पॉझिटिव्ह सेंटिमेंट दिसले तर आपण ह्या ठिकाणी बाईंगचा विचार करू. पण सध्याच्या लेवलला बाईंगचा विचार करू नका, कारण मित्रांनो कन कम्प्लिटली हा काय चालू आहे मित्रांनो, एक ब्लडबाथ चालू आहे मार्केटमध्ये. सो माझ्या मते तुम्ही कोणत्याही एक्सपर्टचा सल्ला न घेता ह्या ठिकाणी स्वतःचं जे काही डोकं आहे ते आपण वापरलं पाहिजे ह्या ठिकाणी. ओके, कंटिन्युअसली तुम्ही बघू शकता हेल्दी कॅन्डल्स बनत आहेत. ओके, कंटिन्युअसली ह्या ठिकाणी एकदम म्हणजे हेल्दी कॅन्डल्स या ठिकाणी बनत आहेत. सायमल्टेनियसली मार्केट कंडिशन्स निगेटिव्ह आहेत. ओके, सायमल्टेनियसली मित्रांनो ह्या ठिकाणी इंटरनॅशनल मार्केटमधून निगेटिव्ह न्यूज येत आहेत, त्यामुळे आपण थोडंसं थांबणं ह्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि ऑलरेडी स्टॉक मित्रांनो खूप जास्त पळालेला आहे, साडेआठशे टक्क्यांचे रिटर्न मित्रांनो पाच वर्षात दिलेले आहेत. सो डेफिनेटली मित्रांनो आता जे काही करेक्शन झालेलं आहे ते अत्यंत थोडंसं करेक्शन झालेलं आहे. हा स्टॉक तीन हजार रुपयाच्या लेवलपर्यंत येऊ शकतो, त्यावेळेला आपण विचार करू की ह्या स्टॉकमध्ये बाईंग केली पाहिजे का नाही. पण सध्याच्या लेवलवरती बाईंग करणं मित्रांनो धोक्याचं आहे, ह्या लेवलवरती बाईंग करू नका असं माझं स्पष्ट ह्या ठिकाणी मत आहे. सो मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.